सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि आपण द्वारका निवासी झालेलो आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे हस्तिनापुरामध्ये होते. त्या हस्तिनापुरामधनं ते इंद्रप्रस्थमध्ये गेले आणि पांडवांना स्वतःची नगरी पूर्णपणे तयार करून दिली. त्या ठिकाणी देवांनी पूर्णपणे पांडवांना कौरवांकडनं 25% खजानाही हस्तिनापुराचा मिळवून दिला आणि आता मात्र पांडवांकडे सगळं काही संपत्ती आहे, स्वतःचं काही महल आहे आणि अशा सगळ्याची निर्मिती होती आहे. खूप सुंदर अशी निर्मिती त्या ठिकाणी होऊन सज्ज झालेली आहे आणि त्या ठिकाणी पांडव आता आनंदाने राहत आहेत आणि पूर्णपणे आपला राज्यकारभार कसा असावा आणि आपलं कॉन्स्टिट्यूशन कसं असावं, कशा प्रकारे आपण तो चालवावा याबाबतची सगळी विचार विनिमय वगैरे सगळं सुरू आहे. आणि ते सुरू असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांना सगळ्यांना शुभाशीर्वाद देतात आणि आठवण करून देतात की आता मी खूप दिवस झाले तुमच्याबरोबर आहे, मला माझ्या नगरीमध्ये जायला पाहिजे, तिथला मी राजा आहे आणि त्या नगरीमध्ये काही कमी जास्त आहे का ते मला बघायला पाहिजे, कारण मी द्वारकाधीश आहे. तेव्हा ते सगळेजण म्हणतात की देवा बरोबर आहे, तुम्ही आम्हाला किती हवे असले तरी शेवटी तुमच्या नगरीमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला पाहिजे आणि तिथे तुम्ही प्रत्येकाला हवे हवेसे असणारच, त्यामुळे तुम्ही निश्चितपणे द्वारकेच्या दिशेने आता प्रस्थान ठेवावे. आम्ही या ठिकाणी राज्यकारभार पूर्णपणे चालू आणि वेळोवेळी आम्ही द्वारकेमध्ये तुम्हाला भेटायला येऊ, पण देवा जेव्हा केव्हा आमच्यावरती वेगळा वाकडा प्रसंग येईल त्यावेळेला तू मात्र उभा राहा. हे श्रीकृष्ण परमात्मा, तू आमचं रक्षण कर. अर्जुनाने देवाला विनवणी केली आणि देवाने सांगितलं की हो, निश्चितपणे मी तुमच्या बरोबर उभा आहे, फक्त तुम्ही माझी आठवण काढा म्हणजे झालं. सगळेजण हसले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आज त्या ठिकाणी इंद्रप्रस्थाचा निरोप घेतला आणि देव पुन्हा द्वारकेमध्ये आले. द्वारकेमध्ये देव आल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला, कारण खूप सारा कालावधी निघून गेला आहे. ज्या कालावधीमध्ये देवांना आल्यानंतर एक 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 आनंदाच्या बातम्या मिळत आहेत की कुठेतरी सत्यभामाकडे सुद्धा आनंदाची बातमी आहे आणि सत्यभामा सुद्धा आई होणार आहे, तर दुसऱ्या ठिकाणी जांबवंती सुद्धा आई होणार आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं पूर्णपणे दाम्पत्य जीवन या ठिकाणी आता आता फुलायला लागलंय, फळायला लागलंय असं सगळीकडे द्वारकेमध्ये चर्चा आहे. सगळेजण देवांची वाट बघत होते आणि देव आल्यानंतर देवांना सुद्धा खूप आनंद वाटला. देवांनी सगळ्या पट्टराण्यांची भेट घेतली, त्यांच्याकडच्या आनंदाच्या बातम्या ऐकल्या, त्यांचं कौतुक केलं आणि आता अख्ख्या द्वारकेमध्ये सगळीकडे असा विषय चालू आहे की रुक्मिणीचा पुत्र कसा दिसायला असेल, सत्यभामाचा पुत्र कसा दिसायला असेल आणि मग त्याच्यावरती सगळीकडे चर्चा रंगलेल्या आहेत. देव आज या ठिकाणी पूर्णपणे द्वारकेमध्ये आले आणि द्वारकेमध्ये आल्यानंतर त्यांनी उद्धवांची भेट घेतली. उद्धवांना त्यांनी विचारलं की कसं काय आहे द्वारकेमध्ये, सगळं अलबेल आहे ना?
ते म्हणले, देवा तुम्ही आल्यानंतर एक मोठा प्रश्न असतो तो म्हणजे की तुमच्या जीवनामध्ये सगळं आलबेल आहे ना, परंतु तुम्ही नसलात की द्वारकेमध्ये मात्र सगळं आलबेल असतं. जेव्हा तुम्ही आले की तुमच्या पाठीमागेच अशी काही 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 एक एक म्हणजे की घडामोडी घडतात की त्याच्यामुळे तुमचं जीवन आलबेल आहे की नाही हे मला कळत नाही. त्यावेळेला उद्धवजींना भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं, तुमची साधना कशी चालू आहे? उद्धवजी म्हणले, खूप छान साधना चालू आहे, परंतु मला सांगा देवा की आता नक्की काय चालू आहे, तुम्ही एवढे दिवस कुठे होतात? त्यावेळेला ते म्हणले की मी इंद्रप्रस्थमध्ये होतो. इंद्रप्रस्थमध्ये पांडवांना पूर्णपणे स्वतःचं राज्य निर्माण करून दिलेलं आहे आणि आता पांडव त्या ठिकाणी स्वतःचा पूर्णपणे राज्यकारभार सांभाळायला पूर्णपणे सज्ज झालेले आहेत, त्यांना त्याची जाणीव करून दिली आहे आणि मी इकडे आलो आहे. आणि उद्धवजींना खूप आनंद झाला. ते म्हणले, आता बरं झालं देवा, आता तुम्ही द्वारका सोडून कुठेही जाऊ नका, कारण आता श्रीकृष्ण या ठिकाणी रुक्मिणी माता कधीसुद्धा प्रसूत होऊ शकतात आणि त्यांना पुढे म्हणजे की बाळ आणि या सगळ्या गोष्टीची काळजी घेण्याकरता, त्यांचं कौतुक करण्याकरता आणि संपूर्ण द्वारकेला कुठेतरी थोपवण्याकरता तुम्ही इथे असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे त्यामुळे तुम्ही आता कुठेही जाऊ नका. भगवान श्रीकृष्ण परमात्मे हसले आणि म्हणले की उद्धवजी, अहो सगळेजण प्रत्येकजण जबाबदारी घ्यायला सज्ज आहे, मी द्वारकेमध्ये थांबलंच पाहिजे असं काही नाही. परंतु उद्धवजींचा आग्रह होता की नाही, तुम्ही आता द्वारकेमध्ये थांबा, तुम्ही कुठे जाऊ नका. तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की ठीक आहे, मी द्वारकेमध्ये थांबीन, परंतु वेळी अवेळी मला जर कोणी बोलवलं तर मला 100% जावं लागेल. पुढचा कालावधी हा आणखीन कठीण असणार आहे आणि मला त्याच्यामध्ये पूर्णपणे प्रत्येक ठिकाणी सज्ज राहिलं पाहिजे. उद्धवजींना या काही गोष्टी कळत नव्हत्या, कारण देव कधी कुठली गोष्ट घडेपर्यंत सांगायचे नाही, घडल्यानंतर उद्धवजींना सांगायचे. आणि उद्धवजी मात्र असा प्रश्न विचारायचे की त्यामुळे देवांना सांगावं लागायचं की असं का घडलं. आज इकडे हस्तिनापुरामध्ये बघाल तर हस्तिनापुरामध्ये दुर्योधनाने आपल्या मामाला बोलवून घेतलेलं आहे आणि शकुनी मामा त्या ठिकाणी आलेला आहे. आणि दुर्योधनाला असं अपमानित झाल्यासारखं वाटतंय, कुठेतरी आपल्याच प्रजाजनांसमोर आपलं नाक कापल्यासारखं वाटतंय. तो 25% खजाना देताना तो डोळ्यामध्ये इतका भरलेला आहे की ते डोळे त्याला मिटावेसे वाटत नाही, की जिथपर्यंत हा खजाना परत येत नाही तिथपर्यंत मी डोळे मिटणार नाही. ते माझे हत्ती गेलेले आहेत, ते माझे उंट गेलेले आहेत, ते माझे अश्व गेलेले आहेत. या सगळ्याचा दुर्योधन असा हिशोब लावतोय. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी पूर्णपणे हस्तिनापुरामध्ये शकुनी मामाचं आगमन झालेलं आहे. शकुनी मामा आला आणि मग त्यांनी दुर्योधनाचं कौतुक केलं आणि सांगितलं, अरे तुझ्या भावांना तू एवढं सगळं उदारतेने दिलं, मला हे समजल्यावर तुझं खूप कौतुक वाटलं, म्हणून मी तुला खूप सारा खाऊ आणलेला आहे आणि मी तुझा खऱ्या अर्थाने सत्कार करणार आहे. आता बघितल्यानंतर त्यांनी एकदम मामाकडे थोडंसं चिडून बघितलं, परंतु मामा हसला, त्यांनी त्याचा सत्कार केला, सगळ्या प्रजाजनांना जाऊन दिला आणि प्रजाजनांना जाऊन दिल्यानंतर म्हणला, मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये किती दुःख आहे आणि तुला कोणती गोष्ट सतावते. आज जो गेलेला खजिना तो तुला सतावतोय आणि पांडवांना द्यावं लागलेलं संपूर्ण राज्य हे सुद्धा तुला सतावतंय, पण काळजी करू नकोस, आपण आता अशी युक्ती करू की ज्या युक्तीने ते संपूर्ण साम्राज्य, ती संपूर्ण संपत्ती पुन्हा आपल्याकडे येईल. दुर्योधन म्हणला, मला लवकर सांग आणि पटापट त्या बाबतीतली पूर्णपणे पावलं उचलायला घे, मी आता अजिबात त्याशिवाय राहू शकत नाही आणि पांडवांना हरवल्याशिवाय मी आता काही गप्प बसणार नाही. त्याच्यावरती शकुनी मामा म्हणला, अरे हो थोडा थांब, मला श्वास तर घेऊ दे आणि मला विचार तर करू दे काय करायचं आहे ते. आणि त्याप्रमाणे शकुनी मामा त्या ठिकाणी दुर्योधनाकडे राहायला आला. इकडे द्वारकेमध्ये द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण परमात्मा विचार करतायत की आता पांडवांना कसं वाचवायचं. आणि या ठिकाणी दुर्योधन आणि शकुनी मामा आता विचार करत बसलेत हस्तिनापुरामध्ये की पांडवांना कसं लुटायचं. आज पांडव हे दोन्ही ठिकाणी, एका बाजूला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याबरोबर आहेत आणि दुसऱ्याच बाजूला समोर दुर्योधन आणि शकुनी मामा त्यांना फसवू पाहतायत. आणि अख्खी रात्र दोघांचंही चिंतन चाललंय. इकडे श्रीकृष्ण परमात्मा ते प्रत्येक गोष्ट जाणण्याचा प्रयत्न करतायत की नक्की हस्तिनापुरामध्ये काय शिस्त आहे. आणि या ठिकाणी शकुनी मामा आणि दुर्योधन दोघंही जण रात्रभर जागरण करतायत की कसं पांडवांना आपल्याला लुटता येईल आणि त्यांना पुन्हा भिकारी करता येईल. त्याप्रमाणे पूर्णपणे दोघांनी सकाळी एक युक्ती आखलेली आहे आणि दूध खेळायच्या निमित्ताने त्यांना बोलवलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दुर्योधनाने प्रस्ताव पाठवलेला आहे की आता तुम्ही राजकुमार आहात, राजपुत्र आहात आणि हस्तिनापुराची ही परंपरा आहे की आपल्या इथे कोणी राजपुत्र असतील किंवा कोणी राजा समान असतील तर त्यांना सगळ्या रीतभाती माहिती होण्याकरता आपल्याकडे पूर्णपणे जेवणाला आपण बोलवतो, आपण भोजनाचं त्यांना आमंत्रण देतो. तर तुम्ही आता असं करावं, हस्तिनापुरामध्ये राजपुत्र म्हणून भोजनाला यावं, आपली भोजनाची पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. आता वास्तविक पाहता हे आमंत्रण मिळाल्याच्या नंतर युधिष्ठिर राजांनी हा विचार करायला पाहिजे होता, थोडासा विवेक ठेवायला हवा होता की खरोखर हा दुर्योधन आपल्याला विष तर घालणार नाही ना, आपल्याला हा का जेवायला बोलवतोय. इतकी क्षुल्लक गोष्ट विचारामध्ये न आणता केवळ बोलवल्यानंतर लगेचच धर्मराज त्या ठिकाणी म्हणाले, हो हो नक्की, कधी यायचं ते सांगा. आणि दुर्योधनाने त्या ठिकाणी पूर्णपणे डाव टाकला की अहो पुढच्या आठवड्यातच सोमवारी तुम्ही या. आणि त्याप्रमाणे मग सगळी वेळ निश्चित केली गेली आणि सोमवारी अगदी पूर्णपणे वाजत गाजत या ठिकाणून पूर्णपणे दूध खेळण्याकरता संपूर्ण जण म्हणजे की भोजनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी पोचले. आणि भोजनाच्या ठिकाणी पोचायचं होतं तर मग थोडं लवकर या, आपण थोड्या गप्पा गोष्टी करूया, हस्तिनापुरामधले काही महत्त्वाचे असे ऐतिहासिक नोंदी तुम्हाला दाखवायच्या आहेत, हस्तिनापुरात अशी काहीतरी हत्यारं आहेत जी तुम्हाला दाखवायची आहेत, असे काही पूर्णपणे दिलेले ठराव आहेत किंवा केलेले न्यायनिवाडे आहेत की न्यायनिवाडे तुम्हाला वाचून दाखवायचे आहेत, असे निमित्त सांगून पांडवांना थोडं लवकरच बोलवलेलं होतं. आणि पांडवांना एवढं थोडं बोलवलेलं असताना पांडवांनी एकासुद्धा गोष्टीचा विचार न करता पाची पांडव त्या ठिकाणी पूर्णपणे द्रौपदीला घेऊन पोचले. कुंती माता म्हणली की मी काही एवढ्या लांब येत नाही, कोणीतरी इथे नगरीत असावं, त्यामुळे मी इथे थांबते, तुम्ही पुढे जा. आणि मग त्याप्रमाणे हे पाची पांडव द्रौपदीला घेऊन त्या ठिकाणी हस्तिनापुरामध्ये आलेत. आज द्रौपदी देखील पूर्णपणे त्यांच्याबरोबर आवरून आलेली आहे आणि पुढे आपल्यावरती किती मोठा प्रसंग येणार आहे याची त्यांना कल्पना पण नव्हती. इकडे दुर्योधनाला आणि शकुनी मामाला जसे पांडव निघाल्याची बातमी कळाली तसा अत्यंत आनंद झालेला आहे की अरे वा, ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो ती गोष्ट आता साध्य होणार आहे, पांडव आता पुन्हा एकदा भिकारी होणार आहेत आणि त्यांच्या भिकारीपणाची खिल्ली उडवत पुढे त्यांना कसं त्रास द्यायचं, कसं त्यांना पाकटवून लावायचं याकरता सुद्धा सगळी रचना तिथे शकुनी मामाने केलेली आहे.
आणि इकडच्या बाजूला देव पूर्णपणे काळजीमध्ये बसलेले आहेत आणि देव आज आतुरतेने वाट बघतायत की कधीतरी मला पांडव बोलवतील, काहीतरी मला निरोप पाठवतील, माझी आठवण काढतील. मनोमनी अर्जुन म्हणेल, देवा या हो, देवा हस्तिनापुरात जायचंय हो, आणि फक्त त्यांनी असं स्मरण करावं आणि मी त्या ठिकाणी पोचावं. परंतु आज पांडव पूर्णपणे म्हणजे की वरच्या हवेला लागलेत. कुणालाही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची आठवणसुद्धा येत नाही, कोणी नावसुद्धा काढत नाही. आणि मग पांडव द्रौपदी त्या ठिकाणी हस्तिनापुरामध्ये पोचले. हस्तिनापुरामध्ये पोचल्यानंतर त्यांचं स्वागत केलं गेलं, नगारे वाजवले गेले आणि मग त्याच्यानंतर वेगवेगळ्या अप्सरा अशा पुढे त्यांचं स्वागत करत होत्या, वेगवेगळे नृत्य त्यांच्या पुढे होत होती आणि ते स्वागत बघितल्यानंतर अतिशय ते खुश झाले. आणि पाची पांडव त्या ठिकाणी बोल बोलता ज्या ठिकाणी राज्य दरबार मानलेला होता त्या ठिकाणी जाऊन बसले. तिथे मध्ये दूताची रचना केलेली होती आणि इकडचे तिकडचे राजेसुद्धा आलेले होते. सगळ्यांची पांडवांची ओळख करून दिली गेली. हे राजपुत्र, हे राजबिंडे आहेत अशी त्यांची पूर्णपणे ओळख झाली. आज युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव सगळेजण असे पूर्णपणे तेजस्वी दिसत आहेत. प्रत्येकाने आपापली छाती फुगवून घेतलेली आहे आणि इतके काही ते आनंदी आहेत की हिशोबाच्या पलीकडे, की एवढा कधी मान सन्मान आम्हाला मिळाला नव्हता. आणि मग त्या ठिकाणी दूध खेळण्याकरता त्यांना पाचारण केलं गेलं आणि भोजन बाजूला राहिलं आणि दूताचाच डाव रंगायला लागला. त्याच्यामध्ये एक दूतामध्ये हे लावा, त्या दूताच्या डावावरती ते लावा, असं करत करत पांडवांनी आपल्या अलंकारापासून सुरुवात केली. आपले अलंकार संपूर्ण घालवले. मग त्यांनी आपल्या मुकुटाची सुरुवात केली. मग त्यांनी आपले मुकुट सगळे घालवले. त्याच्यानंतर मग हे ते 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 करत ते पूर्णपणे इंद्रप्रस्थाच्या सुंदर अशा राजवाड्यावरती आले आणि इंद्रप्रस्थ जणू अख्खं त्यांनी त्या दूतावरती लावलं आणि त्या दूतावरती पांडव इंद्रप्रस्थसुद्धा हरले. पुन्हा एकदा पांडव बेघर झाले. पुन्हा एकदा पांडवांच्या डोक्यावरती छत आता उरलेलं नाही. आणि त्यावेळेला शकुनी मामा म्हणतो की अरे हा खेळ आहे, हारजीत तर याच्यामध्ये होतच असते, परंतु तुम्हाला एक मोठी संधी मी देतो. तुम्ही ह्याच या डावावरती जर द्रौपदीला लावलं आणि हा डाव जर तुम्ही जिंकलात तर तुमचं जेवढं गेलं असेल तेवढं सगळं तुम्हाला प्राप्त होईल आणि जो खजिना हस्तिनापुरातला तुम्ही 25% घेऊन गेलाय आणखीन 50% तुम्हाला इनाम म्हणून मिळेल. आता ह्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव यांनी पुढचा पाठीमागचा काही न विचार करता द्रौपदीला दाव्यावरती लावलं आणि पांडवांचं पूर्णपणे दुर्दैव आणि शकुनी मामाने त्या ठिकाणी दूत खेळले आणि दूत खेळत असताना त्या ठिकाणी पांडव द्रौपदीला सुद्धा हरले. आणि द्रौपदीला हरल्यानंतर मग त्या ठिकाणी ती केलेली दुर्योधनाने प्रतिज्ञा की या द्रौपदीला नग्न करा आणि आणून माझ्या पायावरती बसवा. त्याच पूर्णपणे राजदरबारामध्ये धृतराष्ट्र होते, त्याच राजदरबारामध्ये संजय होते, त्याच राजदरबारामध्ये कर्ण होते, त्याच राजदरबारामध्ये द्रोणाचार्य होते आणि त्याच राजदरबारामध्ये पितामह भीष्मसुद्धा होते. आणि हे सगळे असताना त्यांच्यासमोर अशा प्रकारे द्रौपदीला पूर्णपणे नग्न करून आणणं आणि दुर्योधनाच्या मांडीवरती बसवणं कुठल्याही आणि कोणत्याही शास्त्रांनी योग्य नव्हतं, कुठल्याही अगदी माणुसकीच्या धर्माने सुद्धा योग्य नव्हतं. परंतु हे कोणीही काहीही न बोलता दुर्योधन काय करतोय त्या गोष्टीकडे बघत बसलेले होते.
कर्णाने पण हीच भूमिका घेतलेली होती की दुर्योधन जे करतोय ते बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी द्रौपदीला पूर्णपणे खेचून आणण्यात आलं, म्हणतात तसं शब्दशः फरफटवत आणण्यात आलं आणि फरफटवत आणून त्या ठिकाणी पूर्णपणे राजदरबारात मधोमध उभं केलं होतं. हे भोजनाला आलेले होते आणि आता आपल्यासमोर काय प्रसंग घडतोय असा विचार ते करतायत न करतायत तो द्रौपदीने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा धावा केला की माझ्या पतीने तर आता मला दाव्यावर लावलेलं आहे आणि हे श्रीकृष्ण परमात्मा आता एकमेव तूच आहेस की मला वाचवू शकतोस. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. ज्या क्षणाला देवाची आठवण काढली त्यावेळेला देव खरोखरी हस्तिनापुरामध्ये त्या दरबाराच्या बाहेर उभे होते. देव त्या ठिकाणी अदृश्य स्वरूपामध्ये आले आणि द्रौपदी वस्त्राहरण सुरू झालं आणि देवांनी द्रौपदीला साड्या पोचवायला सुरुवात केली आणि द्रौपदीची साडी ही संपलीच नाही. त्या ठिकाणी ती साडी ओढून ओढून दुर्योधन खाली पडला आणि खाली पडल्याच्या नंतर संपूर्ण चिथू अशा सगळ्या प्रजेनी केली, त्यामध्ये पांडवांची सुद्धा चिथू झाली. आणि मग आता हा कुठेतरी पण थांबवा. भीम त्या ठिकाणी म्हणला की दुर्योधना, ज्या मांडीवरती नग्न म्हणून तू द्रौपदीला बसणार होता ती मांडी मी फोडीन आणि तुझ्या रक्तानी, तुझ्या मांडीच्या रक्तानी द्रौपदीची पूर्णपणे वेणी घालीन. मोठ्या मोठ्या आण्याबाका झाल्या. मग आता हे हरलंय आणि मग या गोष्टीचं करायचं काय, याच्यावरती यांना काय प्रायश्चित्त द्यायचं, काय दंड द्यायचा. त्याच्यामध्ये यांना दंड देण्यात आला की तुम्ही 14 वर्ष पूर्णपणे वनवासामध्ये निघून जायचं आणि त्या 14 वर्षाच्या वनवासामध्ये जर तुम्ही कुणाला भेटलात, जर कोणी तुम्हाला ओळखलं आणि हस्तिनापुरामध्ये तुम्ही कुठे आहात हे जर माहिती पडलं तर पूर्णपणे तो वनवास ते पूर्ण वर्ष पुन्हा तुम्हाला भोगावा लागेल. म्हणजे वनवास तर आहेच पण त्याचबरोबर एकांतवाससुद्धा आहे. पांडवांना आपलं संपूर्ण सगळे अलंकार वगैरे तर त्या ठिकाणी हरलेच होते, आपली वस्त्रसुद्धा हरलेले होते. आणि मग एका संन्याशी माणसाप्रमाणे सर्वत्र स्वतःची वस्त्र केली, द्रौपदीला ताब्यात घेतलं आणि त्या ठिकाणी दरबाराच्या बाहेर पडले. आणि आता या ठिकाणून आपल्याला वनवासाला जायचं आहे. कोणीतरी जाऊन कुंती माताला सुद्धा घेऊन आलेलं होतं. कुंती माताने यांची सगळ्यांची अवस्था बघितली, ती बिचारी काहीच बोलली नाही, तिचा चेहरा रडवेला झाला. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा आले. श्रीकृष्ण परमात्म्याला बघून पांडवांना आनंद झाला आणि त्यांनी हात जोडून त्यांना नमस्कार केला. यापुढे काय घडलं ते आपण ऐकणार आहोत आपण उद्याच्या भागामध्ये. तोवर आज इथेच थांबूया. ओम साईराम.